तर इकडे Sangli च्या जागेवरून संजय राऊतांनी अप्रत्यक्षपणे Vishwajeet Kadam यांना इशारा दिलाय. कुणी वैयक्तिक अडचणींमुळे भाजपला अप्रत्यक्ष मदत करायची असेल तर तसं शिवसेना होऊ देणार नाही, असा इशारा राऊतांनी दिलाय. कोणी प्रचारावर बहिष्कार घातला तर मविआसाठी धोकादायक ठरेल. Sangli च्या एका जागेवरून Congress देशाचे पंतप्रधानपद घालवणार का, असा सवालही राऊतांनी Congress ला विचारलाय.
व्यक्तिगत कारणामुळे, काही व्यक्तिगत अडचणीमुळे कोणाला भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत करून तिथे काही वेगळं घडवायचं असेल तर त्याला शिवसेना ते होऊ देणार नाही. कोणी एखादा प्रचार यंत्रणेवर पक्षाच्या बहिष्काराची भाषा करत असेल तर ते महाविकास आघाडीसाठी धोकादायक आहे. मग संपूर्ण महाराष्ट्रात असंच चित्र निर्माण झालं किंवा देशात असंच चित्र निर्माण झालं, त्याला जबाबदार कोण असेल? Congress हा मोठा पक्ष आहे. या देशाचं नेतृत्व Congress पक्षाला करायचं असं आम्ही मानतो, आम्हाला करायचं नाही आहे. प्रधानमंत्री Congress चा व्हावा ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे एका Sangli साठी देशाचं प्रधानमंत्रीपद Congress घालवणार आहे का?